चांगलंच त्याने सांगितलं ना, स्तुत्य उपक्रम आहे हा. आल्यानंतर मी त्याला म्हटलं, चांगलं काम केलं, पाठीवर थाप मारली त्याच्या काही, त्यामुळे स्तुत्य उपक्रम आहे.
सर, नुकताच पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्या संदर्भात काय सांगाल?
अं, पेहलगावमध्ये भ्याड हल्ला केला अतिरेक्यांनी. हे अतिरेकी कोणत्या जाती धर्माचे कुठलेच नाही आहेत, परंतु त्यांनी जो हल्ला केलाय तो पाकिस्तानच्या माध्यमातून तो हल्ला झाला. त्यामुळे अ- अतिरेक्यांचा बिमोड करणं जे सव्वी लोक, तुम्हाला माहिती आहे की भारतातलं नंदनवन जर म्हणाल, जसं स्वित्झर्लंड देशाचं जगाचं असेल, तर भारताचं देखील नंदनवन काश्मीर आहे. जम्मू काश्मीर हा एरिया हा आमचा आहे. त्यामुळे तिथे पर्यटनाला लोक जातात, पण काही अतिरेकी लोकांनी अशांत केलं होतं, परंतु आता ती अशांतपणा आमच्या सरकारने अं, संपवला होता. परंतु आता पाकिस्तानच्या माध्यमातून अतिरेकी घुसून त्यांनी निष्पाप जीवांचं बळी घेतलंय आणि याचा बदला हिंदुस्थानने, भारताने, मी खासदार आहे त्यामुळे मी देखील घेतलाच पाहिजे. आणि त्या दृष्टीने माझं देखील ते लोकसभेमध्ये ज्या वेळेला भाषण होईल त्यावेळेला मी देखील करेन. पण आता देखील माझं मत आहे की घुसून मारलं पाहिजे, ठोकलं पाहिजे या लोकांना, ते कोणी असो. आणि त्याच पद्धतीने असे अतिरेकी राहत असतील, पाकिस्तानी राहत असतील, यांचा शोध घेतला पाहिजे. त्याच पद्धतीने असे परकीय बांगलादेशी देखील असे, याचा देखील छत्तीस राज्य माझ्या देशामध्ये आहेत, या छत्तीस राज्यांनी देखील यांचा सर्वे केला. जसं इलेक्शनला आपण जातो डोअर टू डोअर किंवा वोटिंगच्या साठी आपण त्यांचं नोंदणी करायला, असं वोटिंग करून अशी लोक शोधून या देशाचे नागरिक नाही त्यांना बाहेर घालून दिलं पाहिजे.